जण हे अनुग्रहित आहेत. आपण कुणाचा ना कुणाचा गुरुमंत्र घेतलेला आहे आणि त्यानुसार आपण चालतो असं आपल्या स्वतःला वाटतं. पण वाटणं आणि असणं याच्यामधला फरक हा फार मोठा जमीन आसमानाचा आहे. किंबहुना मी असं सांगेन की जर प्रचिती घ्यायची असेल, आजपर्यंत एवढे लाखो अनुग्रहित शिष्य झाले, पण हे सगळेच कल्याण स्वामी होऊ शकले का, याचा आपण बारकाईने विचार करायला पाहिजे की हे सगळेच कल्याण स्वामी का झाले नसतील. गुरु तर समर्थ आहेत, कल्याण स्वामींचे गुरु समर्थ आणि आपल्या सगळ्यांचेही गुरु समर्थ. कारण गुरु ही व्यक्ती नसून हे तत्व आहे आणि तत्व जे आहे ते तत्व हे सर्वश्रेष्ठ आहे. मुळात आपण सुरुवातीला थोडीशी गफलत करतो की आपण गुरुला व्यक्तिरूपात पाहतो, हीच खूप मोठी आपली चूक असते. आपण श्रीगुरूंना व्यक्तिरूपात न बघता जर आपण तत्वरूपात जर पाहिलं तर बऱ्याचशा गोष्टी या स्वच्छ होतात. स्वच्छ होतात याचा अर्थ असा की ज्यावेळेला आपण तत्वरूपात बघतो त्यावेळेला आपण समोर व्यक्ती कोण आहे, समोर कुठले Shriguru बसलेत याच्याशी काही घेणं देणं नसतं. आपण ज्या वेळेला आपलं मस्तक त्या समोर बसलेल्या व्यक्तीच्या चरणाशी ठेवतो आणि त्यांचं मनोभावे दर्शन घेतो त्यावेळेला स्वाभाविकच आपल्याला आपल्या स्वतःच्या सद्गुरूंचं दर्शन तिथं झाल्याशिवाय राहत नाही. पण त्याच्याकरता माणसाला हे तत्व स्वीकारावं लागतं आणि हे तत्व जर स्वीकारलं तरच, केवळ तरन तरच त्याला ही अनुभूती येऊ शकते.